To my new vlog, जिसका नाम है Akshay Dhadve. तर गाईज, आजच्या व्लॉगची सुरुवात गाडीवरून करतोय, कारण की मला आज टाईम भेटला नाही. आज चालू आहे मी 26 जानेवारीला कॉलेजमध्ये. तर आजचा दिवस कसा होतोय बघूया. आज आपल्या देशासाठी सर्वात अमृतमय दिवस आहे, तर त्या दिवसाला सेलिब्रेट करण्यासाठी चाललो आहे कॉलेजमध्ये. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय ते. आणि तुम्हाला सुद्धा सर्वांना 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भेटू, बाय. आलं इथे आणि खूप जण म्हणजे आपल्या कॉलेजमध्ये. ह्याचं नाव काय, ह्याला काय म्हणतात, काय म्हणतात ह्याला? आता मनोरे झालेत, आता थोड्याच वेळामध्ये असू दे. मॅडम, ब्लॉग बनवलेला चालेल ना?
माझ्याकडे मोबाईलच नव्हता.
नाही, पण झाले आता, नंतरला थांबतो, चालेल ना? कार्यक्रम झालाय क्लिअर. हे बघा, सगळी पोरं आता आतमध्ये निघाले फोटो काढायला. तर आम्ही निघालो आतमध्ये. हे बघा रोहित, रोहितने आपलं नाव तुषार. तर काय हा चिवडा भेटला आणि वेफर्स भेटला आणि जिलेबी भेटले. तर दोन अशा वस्तू भेटल्या, तर खातोय आणि निघूया. तर कॉन्ट म्हणजे आतमधलं 26 जानेवारीचं झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे घरी. आज मी पहिला ब्लॉग टाकणार आहे, त्यानंतर आजचा दिवसाचं रुटीन बघूया कसं काय होतं ते. तर प्रॉपर मला ब्लॉग करायला भेटला नाही तर सॉरी. आतमध्ये तर काहीतरी शिस्त वगैरे असते, तर शिस्त वगैरे पाळायला लागते. तर बघूया आजचा ब्लॉग कसं काय होतं ते. तो म्हणजे आता थेट घरी गेलो होतो मी मगाशी 26 जानेवारी करून, आणि आता आलो दादाला सोडायला, तो जो आजारी होता त्याला. तर तो आता चालू आहे मुंबईला. बघा, तुम्ही बघू शकता स्टेशनवरती आलो मी प्रॉपर. आणि स्टेशनला एवढी गर्दी आहे ना, जाम गर्दी आहे, म्हणजे तुम्ही अंदाज पण लावू शकत नाही. आज 26 जानेवारी आहे आणि प्लस गर्दीसुद्धा आहे आणि विकेंडसुद्धा होता काल, त्याच्यामुळे गर्दी जाम आहे. तर आजचा ब्लॉग थोडा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की 26 जानेवारी प्लस पुढे तुम्हाला एक असा हिंट देतो आहे मी की ते जरा मस्त असणार आहे, तर तुम्ही बघा पुढे. तर काहीच आता जाऊया थेट आपण घरी, कारण की ऊनसुद्धा खूप लागते. बघा, मस्त नक्षीकाम केलं इकडे या साईडून आपल्या स्टेशनच्या आसपास. हे बघा, सगळे इकडे शिमगा येतोय आणि आता शिमग्याचे सगळे पोस्टर वगैरे लावलेत. आणि हा आपला स्टेशन आहे. स्टेशनवर जाम गर्दी आहे, म्हणजे जाम म्हणजे तुफान गर्दी आहे. आता मला वाटतं ट्रेन आली तर ती 5 मिनिटामध्ये भरून जाईल, एवढी गर्दी आहे. तर गाईस, भेटू आपण डायरेक्ट घरी. तर गाईस, आता चाललो आहे मी कौल तोडायला, म्हणजे मम्मी आणि पप्पा कौल तोडताय तिथे चाललो आहे. बघूया आजच्या दिवसाचा कसा व्लॉग होतो तो. कोयती आण ना, कोयती.
आण जा असेल घरात तर. तर गाईस, आता आम्ही आलो कवल तोडायला. हे बघा, एक कोयती इथं. मम्मी आता कवल तोडते आमची आणि अर्धा कवल तोडून झाला आहे. तर पप्पा वरच्या साईडला झुलतायत तिकडं बघा. आता आता आले भाजावून. आंब्यांना मोहर बीर आलाय जोरदार ह्या वर्षी. गेल्या वर्षी काय आंब्यांना मोहर नाही आला. हे बघा, यंदा आंब्यांना मोहर आलेला आहे. तर हां.
माझा कलम आलाय. यंदा माझा कलम आलाय.
तुझा कुठं कलम आलाय? हां, काय कलम तू लावलास काय?
नाही.
पाणी मी वतला, समजलंस काय मम्मी? तो त्या हे बघ, सांगतो बघ तुला.
गवलास. पाणी वरती ना.
गुरुवारचे जे चार गुरुवार झाले ना, त्यातलं सगळं पाणी मी या चार चार सगळ्या झाडांना वतलाय.
कुठले चार गुरुवार?
मग हे आता गुरुवार झाले ते मार्गशीर्षचे.
कधी चार गुरुवार? आताच आताच तर ते आताच्या गुरुवारने जरा या आंबा.
मग त्याच्या त्याच्या अगोदर पण मी भरपूर पाणी घातलाय, तुला माहितीये? तर काय बघा, क्रेडिट चोरते मम्मी.
कुठनं पाणी आलं घातला?
मी पाणी घातलाय नाही, मला म्हणते की मी पाणी घातलाय. तर कवल कसं चढतात दाखव मम्मी. कसं चढतात कवल दाखव. काय ग?
हा काय दाखवताय?
आता झुलून नको, तोडून दाखव.
तोडून झाला, आता झुलायचा.
ठीक आहे, आता झुलायला लागले तोपर्यंत मी तोडतो. कवल तोडता तोडता आलो चिकू काढायला. बघा, हे दोन माकड वर चाललेत बघा. हा इकडं आर्यन आहे आणि हा इकडं बालू आहे.
दे मला.
बघा, चिकू खाली घ्यायची निंजा टेक्निक. खाली येईल काय पूर्ण?
दे.
माझ्या डोळ्यात घाण घालत रे तुम्ही. हे बघा, चिकू आले चिकू. हे बघा, असे चिकू एवढे आहेत, एवढे चिकू आहेत. आणि आता त्यांना पिकत ठेवणार आणि खाणार. पिशवी कशाला पाहिजे? बस आले. अजून किती काढतोय?
त्याच्या इकडं वरती.
गाईस, हे बघा किती आहेत ते. डेंजर डेंजर चिकू. ठीक आहे. जरा बैलाला बघतो, बैलाला काय केलं नाही ते पायाला.
टाकतो फोटो.
Yeah.